नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि खूप दिवस झालं तुम्ही प्रत्येक लाईव्हलाही विचारत असता की Love Letter जी आपण सिरीज करतोय त्याचे आजवर 8 भाग झाले, तर 9वा भाग कधी येणार कधी येणार. आणि काही माझे पर्सनल प्रॉब्लेम्स, ते लिहिण्यात इंटरेस्ट येत नव्हता, त्यामुळे ते राहत गेलं. आणि तुम्हाला मला best द्यायचं असतं, काहीही लिहून व्हिडिओ बनवायचा नसतो. सो आता best मी लिहिलं आहे, मला वाटतं असं तुम्हालाही आवडेल. सो मी जास्त वेळ तर घालवत नाही, थेट या 9व्या भागाला आपण सुरुवात करूया. पण त्याच्यावर तुम्हाला सांगायचं आहे की अजून असे खूपसे व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे Vishnu Vajarde चॅनलला अजून सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. हा खाली ते रेड कलरचं बटन दिसतंय ना त्याच्यावरती, आणि बरोबर त्याच्यासमोर ते बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरतीही क्लिक करा. म्हणजे काय होईल की असे नवनवीन व्हिडिओ जे मी तुमच्यासाठी घेऊन येतो ना ते सगळ्यात अगोदर तुम्ही पाहू शकाल. चला तर आता सुरू करूयात Love Letter भाग 9. तुम्हाला माहिती आहे ना, पहिल्या याच्या अगोदरच्या पार्टमध्ये ते फ्लॅट बघायला गेलेले वगैरे, हां नसाल बघितलं तर बघून घ्या मागचे भाग. फ्लॅट वगैरे पाहून दोघेही तिथून निघाले. काही वेळ कारमध्ये कमालीची शांतता होती, कुणीच काही बोलत नव्हतं. ओवीला हे सगळं अनपेक्षित होतं, पण खूप छान देखील वाटत होतं. अभंगाने ओवीकडे पाहिलं. ओवीच्या चेहऱ्यावर नाजूकसं हास्य एकसारखं झळकत होतं. ओवी म्हणाली, अभंग एक बोलू? आता परमिशन कसली मागताय, आयुष्यभर मला ऐकावंच लागणार आहे तुमचं. <laughs> असं बोलून अभंग हसायला लागला. ओवीनं तोंड मुरकलं आणि म्हटली, राहू देत, नाही बोलत, मग ऐकावंच नाही लागणार ना तुला. <laughs> अरे बापरे, अगदी नाकाच्या शेंड्यावर रागा, पागल आहेस तू complete. I am just kidding यार, तू म्हणत असशील ना तर आयुष्यभर तुलाच ऐकत राहीन. तिने एवढंच केलं. आता बोल नाटकी, जे काही बोलायचंय ते. अभंग, मला तू हवायस, म्हणजे सवय झाली आहे रे तुझी. ओय, हवायस म्हणजे काय, गळ्यात दगड पडलाच आहे आता, तर आता निस्तर, मागे हटायचं नाही. अभंगाच्या या बोलण्यानंतर ती म्हटली, गप्प रे, काही काय, गळ्यात दगड म्हणे. तू दगड नाहीयेस, तू फुलांची माळ आहेस. <laughs> तू सौंदर्य खुलवतोस, मला सुगंधित करतोस. यावर काय बोलावं अभंगाला कळेना. अभंग म्हटलं, ओवी ऐक ना, I love you. <laughs> ओवीनं गोडशी स्माईल केली आणि फ्लाइंग किस केलं त्याला. ओय मॅडम, कार सांभाळा नीट. किस हवाच असेल ना तर कार थांबवा वाटल्यास आपल्याकडे भरपूर किसेस उपलब्ध आहेत, अगदी निसंकोचपणे मागून घ्या. आणि अभंग हसायला लागला. कसला नालायक आहेस रे तू, न विचारता डायरेक्ट किस केलंस. अरे मुलं मला विचारायला घाबरतात आणि तू डायरेक्ट किस. तसं तर फट्टू वाटत होतस रे, निघालास वेगळाच. आणि दोघंही खळखळून हसायला लागले. एव्हाना शहराच्या जवळ आले होते ते. ओवी म्हटली, चल आता घरी जाऊ, तू मस्तपैकी झोप काढ, नंतर सोडीन मी तुला. अगं वेडी आहेस का, पुन्हा घरी? हा मग काय झालं? यावर अभंग म्हटला, कसं होईल, फक्त किसच तर केलाय. ए नालायका, एवढंच बोलली ती आणि ओवी हसायला लागली. बरं ऐक, मला तर तुला सोडून जावंसं वाटत नाहीये, पण पुन्हा घरी येणं योग्य नाही वाटत. तू मला कॉलेजजवळ ड्रॉप कर, मी रूमवर जाईन तिथून. अरे वेगळं काही नाही वाटणार, तसंही baba नाहीच आहेत घरी, फक्त आईच आहे. नको म्हटलं ना घरी. ठीक आहे. ओवीने कार कॉलेजच्या दिशेने वळवली. त्यांचं कॉलेज आलं. गाडी थांबली. पुन्हा एकदा नीरव शांतता पसरली. दोघांनाही दूर जाणं म्हणजे जीवावर आल्यासारखं झालेलं. <laughs> अभंगाने डोअर ओपन केलं, एक पाय बाहेर ठेवला आणि उतरत उतरत म्हणाला, तुझ्या इतक्या कातील अदा पाहून मुद्दामून स्वतःला सावरत राहतो. तुझ्या इतक्या कातील अदा पाहून स्वतःला मुद्दामून आवरत राहतो. वेडा आहे तर पुन्हा वेडा झालो तर काय होईल हेच आठवत राहतो. चल बाय, सावकाश जा, असं म्हणून त्यानं दरवाजा बंद केला. हा कसा होता हा नववा पार्ट, आणि दहावा पार्ट अजून इंटरेस्टिंग होणार आहे. सो स्टे कनेक्टेड. अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ह्या आजच्या भागाविषयी तुम्हाला काय वाटतं, पुढे स्टोरी काय होणार आहे असं तुमचा अंदाज आहे ते खाली मला पटपट कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चला लवकरच भेटू एका नव्या एपिसोडसह. तर tata, bye, take care.